आमच्यावर ऑफिसमध्ये बलात्कार आणि गर्भपात, आठ महिला पोलिसांच्या पत्राने खळबळ. पोलीस दलातून खळबळ उडवून टाकणारी बातमी समोर आली आहे. सध्या पोलीस दलात एक लेटर बॉम्ब प्रचंड व्हायरल होतोय. या लेटर बॉम्बच्या माध्यमातून आठ चालक महिला पोलीस शिपायांनी बलात्काराचे आरोप केलेत. विशेष म्हणजे हे बलात्काराचे आरोप त्यांनी त्यांच्यावर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर केलेत. त्यामुळे पोलीस दलात मोठी खळबळ उडाली. या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री devendrafadnavis यांना पत्र लिहून संबंधित अधिकाऱ्यांच्या चौकशीची मागणी केली. ही घटना उघडकीस आल्यानंतर पत्रात नावे असलेल्या महिला पोलिसांनी बलात्कार झाल्याचा दावा फेटाळलाय. दरम्यान पोलीस दलाला हादरवून टाकणारे हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे जाणून घेऊया. नागपाडा मोटर परिवहन विभागातच हा धक्कादायक प्रकार घडलाय. या आठ पीडित महिला नागपूर मोटर परिवहन विभागात चालक पदावर कार्यरत आहेत. या आठ महिला पोलीस चालकांनी एक उपायुक्त आणि दोन पोलीस निरीक्षकांनी सरकारी वाहनातून रूमवर नेऊन वारंवार बलात्कार केल्याचा आरोप केलाय. तसेच दोन्ही पोलीस निरीक्षक आठवड्यातून तीन दिवस आम्हाला जबरदस्ती घरी घेऊन जातात आणि आमच्यावर आळीपाळीने बलात्कार करत असल्याचाही आरोप पत्रात केलाय. या पोलीस निरीक्षकांनी आमचे अश्लील व्हिडिओ देखील बनवलेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्याकडून दरमहा एक हजार रुपये लाच स्वीकारत असल्याचा आरोप महिला शिपाईंनी केलाय. नोव्हेंबर महिन्यापासून हा सर्व प्रकार सुरू आहे. या बलात्कारामुळे महिला पोलीस गर्भवती राहिल्या होत्या, त्यामुळे त्यांना गर्भपात करण्यास भाग पाडण्यात आलं होतं. या प्रकरणी आवाज उठवला असता आमची बदली करण्यात आल्याचंही महिला शिपाईंनी म्हटलंय.